सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक ला करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर आवक अठरा हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे बारामती आवक चारशे एकोणनव्वद क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे धुळे आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर चारशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जळगाव आवक सातशे चौदा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्त जास्त दर तीन हजार रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भुसावळ आवक सहा क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान